नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना धावणार तातडीने अपघातग्रस्तांच्या मदतीला. तुकाराम बाबा महाराज यांचा उपक्रम. 3 खाजगी रुग्णवाहिका सज्ज. कोरोना, दुष्काळ, महापूर, घर जळालेली घटना असो की जत पूर्व भागातील वंचित 65 गावाला मेशाळचे पाणी मिळवण्यासाठीचा लढा असो, रस्त्यावर एखादी अपघाताची घटना घडो, मदत नव्हे कर्तव्य म्हणून कायम समाजसेवेसाठी कार्यतत्पर असलेले चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना ही निरपेक्ष भावनेने कायम सामाजिक कार्यात कार्यमग्न असते. जत तालुक्यातील वाढत्या अपघाताच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेने स्वखर्चाने 3 रुग्णवाहिका सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेला अपघाताची माहिती मिळताच मानवमित्र संघटनेची रुग्णवाहिका अपघात ज्या ठिकाणी घडलाय तिथे तात्काळ पोहोचेल व अपघातग्रस्तांना पुढील उपचारासाठी निशुल्क पोहोच करेल. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या उपक्रमाचा शुभारंभ 21 मे 2024 रोजी तुकाराम बाबा महाराज यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून करण्यात आला. यावेळी धनश्री परिवाराचे सर्वे सर्वा शिवाजीराव काळुंके, हरिभक्तपरायण एकनाथ महाराज पंढरपूर, हरिभक्तपरायण पात्रे महाराज निंबोनी, अमोल डफळे, मोहन भैया कुलकर्णी, संजय धुमाळ, अजित कारंडे, प्रशांत कांबळे, रामदास भोसले, अमृत पाटील महाराज जल्लाळ बसुतेली, भारत क्षीरसागर, राजू सलगर, सुरेश माडग्याळ, राजू पुजारी, सरिताताई लिंगायत, विलास दोरकर, रणशिंगे सर, प्रदीप रणशिंगे, RK Patil, Subhash Patil, Ramling Mededar, Rishi Dorkar, Mahesh Pintu More, Venkatesh Rajput, Santosh Chalekar, Mahesh Bhosale, Channappa Awate आदी उपस्थित होते.
ज्या भागामध्ये ॲक्सिडेंट होतात, ॲक्सिडेंट प्रमाण एवढं मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे की ते त्याचा विचार देखील करू शकत नाही. पण अशा वेळेस माणसं माणसाला मदत करत नाही. म्हणून श्री संत बागडे मानव संघटनेच्या माध्यमातून आम्ही आजपासून जत तालुक्यामध्ये 3 ठिकाणी आम्ही अशी व्यवस्था करतोय की कोण आल्यानंतर कुठल्याही गोष्टीत एकही रुपया न घेता ॲक्सिडेंटसाठी, फक्त ॲक्सिडेंटसाठी रस्त्यावर अपघात झाला तर त्या अपघाताला माणसाला तातडीने दवाखान्यामध्ये पोच करणं अत्यंत गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमचे नंबर मोबाईल नंबर जे चालक असतील ते त्या ठिकाणी सेवा करतील. तीन भागामध्ये आपण वेगवेगळ्या भागामध्ये करतोय. त्यामध्ये ऋषी दोरकर म्हणून आहेत, त्यांचे वडील माझ्यासोबत आहेत. त्यांनी ह्या संकल्पनेत आम्ही जो संकल्प मांडला की ह्या संकल्पनेमध्ये ते देखील सक्रिय झाले आणि आज गोंधळेवाडीमध्ये आज वाढदिवस आहे. वाढदिवसाचा अनावश्यक खर्च बाकीचा सगळा बाजूला ठेवून येणाऱ्या काळामध्ये तशाच पद्धतीने वाढदिवस आम्ही न करण्याचा मानस करतोय, कारण येणाऱ्या काळामध्ये माणसासाठी जे काही करता येईल ते खर्च करण्याचा, त्यावरती समाज उपयुक्त, लोकोपयुक्त जे काही वस्तू आहेत त्याच पद्धतीने वाटचाल करण्याचा संकल्प करतोय. आणि त्याच अनुषंगाने आज संकल्प केल्याप्रमाणे जत पूर्व भागामध्ये आज पहिले ॲम्ब्युलन्स म्हणून आपण या ठिकाणी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून, या गाडीचं नाव मदत नव्हे तर कर्तव्य असेल, ॲम्ब्युलन्स असं नाव नाही आहे, मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून आम्ही आमची गाडी येणाऱ्या काळामध्ये सर्वांच्या मदतीसाठी धावेल एवढा ह्या ठिकाणी संकल्प करतोय. धन्यवाद.